म्हणू नका. ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतलाय ते विजेते आहेत. आणि तुम्हाला सांगतो, संतती संपत्तीच्या मागे लागून देऊ नका. तुमची संपत्ती सुद्धा संततीसाठी कमवू नका. कमावलेली संपत्ती संततीने न कमवता तुमच्या देखत ठेवली तर तुमच्या संततीला किंमत आहे, अन्यथा तुमच्या संततीलाही किंमत नाही आणि संपत्तीलाही किंमत नाही. संपत्तीच्या मागे जाऊ नका. आणि संतती जर चांगली टिकवायची असेल तर दोनच गोष्टी पोरांना द्या, एक संस्कार आणि दुसरी संगत. संस्कारात चुकला पोरगा बिघडला, संगतीत चुकला पोरगा बिघडला. एक वेळ पंगत चुकली तर एक वेळचं पोट बिघडलं, पण एक वेळची संगत चुकली तर आयुष्य बिघडलं. म्हणून संगतीत चांगली आणा. नाही करता काय चांगलं आलं तरी चालेल, पण कुणाचं वाईट करू नका. नाही कुणाला चांगलं म्हणता आलं तर म्हणू नका महाराज, पण कुणाला सुद्धा निंदू नका. हा मानव जन्म आहे आणि हा पुन्हा आपल्याला मिळणार नाही. त्याचं सोनं करायचंय, त्याची माती करायची नाही. आणि तुम्ही एवढे भाग्यवान आहात की तुम्हाला वारकरी संप्रदायाचा वारसा लाभला. हा वारसा सहजासहजी कोणाच्या घरात येत नाही. पुढारी सहज जन्मल, डॉक्टर सुद्धा सहज होते, वकील सुद्धा सहज होते, पण वारकरी व्हायसाठी कुळी कन्यापुत्र होते ते सात्विक, तयाचा हरिक वाक्य देवा. म्हणून तुमचं कुल चांगले, पावन आहे, आईवडील तुमचे चांगले, म्हणून तुम्हाला वारकरी संप्रदाय मिळालाय. आपलं काम आहे वारकरी संप्रदायाचं, जिथं चुकत असेल तिथं सांगायचं, जिथं बरोबर असेल त्याला पाठबळ द्यायचं. आणि त्याच्यापेक्षा मोठं ही परंपरा आपल्या घरात रुजली पाहिजे. माझ्या घरात शिवाजी जन्मला तरच खऱ्या अर्थाने त्या स्वराज्याला किंमत आहे. पण शिवाजी जन्मावा पण माझ्या घरी नाही शेजाऱ्याच्या, ज्ञानेश्वर जन्मावं पण माझ्या घरी नाही शेजाऱ्याच्या, चूक आहे. माझ्या घरी ते जन्मलं पाहिजे. आणि शिवाजी ज्ञानेश्वरी जर पाहिजे असतील तुम्हाला तर तुम्हाला जिजाऊ व्हावं लागेल आणि तुम्हाला खऱ्या अर्थाने रुक्मिणी माता व्हावं लागेल, तरच चांगली कुल जन्मल. आईने संस्कार दिले पाहिजे आणि या संस्कारात आपण सगळे पाहिजे. मान्यवरांचं आगमन होते. मी सर्वांच्या वतीने मान्यवरांचं स्वागत. बांगड्या, नाकात नथ आणि पायात जोडवी या पद्धतीने असते. ज्ञानेश्वरांना संपूर्ण महाराष्ट्राने माऊली म्हटलं, याचं कारण त्यांच्यामध्ये पुरुषत्व कमी होतं पण माऊलीत्व जास्त होतं, ममत्व जास्त होतं, म्हणून त्याला माऊली म्हणायचं. माऊली कुणाला म्हणायचं? जन्म देते ती आई आणि सांभाळते ती माऊली. अशी ज्ञानेश्वरांनी महाराष्ट्रालाच नाही तर जगताला सांभाळलं. म्हणून 21व्या वर्षी 22व्याही शतकात त्यांचं नाव अजरामर आहे. आपलं नाव किती दिवस राहतं आपल्याला माहित आहे. तलाठी कधी कंस करतो तुमच्या नावाला तुम्हालाही माहित नसतं. राहिलेली सगळी पोरं काय करतात हेही कळत नाही. म्हणून धन कमवण्यापेक्षा, संपत्ती कमवण्यापेक्षा असं काहीतरी कमवा, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. या पद्धतीने आपली अजरामर कीर्ती राहणार आहे. की वारकरी शिक्षण संस्था ज्या ज्या महाराजांनी काढली त्यांना माझी विनंती की मुलांना वारकरी शिक्षण द्या, पण जगण्याचं शिक्षण देण्यासाठी तुम्ही काहीतरी प्रयत्न करा, कारण की उद्या त्यांचा उदरनिर्वाह त्यांच्यावर चालणार आहे. ती मुलं मोठी होतील, त्यावेळेला ती कीर्तनकार होतील, प्रवचनकार होतील, पखवाजवादक होतील, टाळकरी होतील, मृदुंगकरी होतील. पण मला वाटतंय आपल्या सगळ्यांच्यामध्ये एक कमतरता आहे. मी एक शिक्षक आहे, तुम्ही आणि कोणतरी मोठ्या पदावर असाल, पण बारकाईने जर विचार केला तर माणूस सापडायला कुठंतरी अवघड जात आहे. म्हणून पहिल्यांदा आपण माणूस बनूया आणि नंतर आपण आपल्या पदाकडे जाऊया. माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं हे आमचे कुमठेकर महाराज नेहमी सांगतात. आणि श्रीपाद महाराज दादा तिथं बसले, अखंड बँकेत नोटेशी व्यवहार केला, पण बँक सुटल्यानंतर माणसाच्या जनमनाशी आणि हृदयाशी संवाद त्यांनी साधला. म्हणून खऱ्या अर्थाने ते मोठं आहे. आपण सर्वजण मोठे आहात. ज्ञानेश्वरी, दासबोध, तुकाराम गाथा, तुळशी रामायण याचं घरामध्ये नुसता संग्रह नसावा, तर ते वाचणे असावं आणि वाचून काढलेलं पाहिजे. आपल्या बऱ्याच ज्ञानेश्वर्या भगव्या कपड्यामध्ये बांधून फळीव ठेवल्या, रोज काढायच्या, कपाळाला लावायच्या, पुन्हा तिथंच ठेवायच्या. ते उचकटली पाहिजे. गाथा माथ्यावर घेऊन मोठी होत नाही, गाथा माथ्यात उतरली की आपोआप मोठी होते. म्हणून ती गाथा आपण घेऊया. आणि गाथा बुडवल्यानंतर तरली, मी त्यावेळेला नव्हतो, तुम्ही नव्हता, तरली नाही, गाथा बुडली. पण तुम्ही आम्ही अडाणी माणसं एवढे हुशार होतो की तुकाराम महाराजांचे अभंग त्यांना तोंडपाठ झालते. पुन्हा सगळी एकाकी बसले आणि एक एक अभंग लिहिला आणि ती गाथा याला म्हणायचं तरली. आपण सांगतो बुडली, कुठलंही ज्ञान बुडत नाही, ते अजरामर राहतं. त्याला मुख परंपरा असं म्हणतात. तुमच्याही माझ्या जे कुठल्या विद्यापीठाशी काय घेतली, जात्या बसली तर सहज ओव्या गायची, कुठं लग्नात गेली तर सहज गाण्याची गाणी म्हणायची, कुठं एखाद्या वारकरी संप्रदायामध्ये गेली, प्रवचनाला गेली, तिथं सुद्धा ती ओवी म्हणायची. हे जन्मजात आलं पाहिजे. जात्या बसल्या ओवी सुचते आणि पाण्यात माशाच्या पिल्लाला पोहायला शिकवावं लागत नाही. आपल्या जात्यात काहीतरी असावं. आता जातं फक्त गाण्यापुरतंच राहिलेलं आहे, ते न फिरवता जास्तीत जास्त सजवण्यामध्येच आपण दंग झालेलो आहे. जातं म्हणजे काय, तर दोन पाळ्या, वरची फिरणारी पाळी म्हणजे संसार आणि खालची स्थिर पाळी म्हणजे परमार्थ. आणि ज्याला कळला त्याला जातं कळलं, बाकीच्याने नुसतं भराटलं म्हटलं तरी चालत. तर महाराज रामकृष्ण आहे. की आम्ही जन्माला आलो, फलटण नगरीमध्ये आम्हाला भाग्य मिळालं फिरण्याचं, त्यांच्या मनातलं आपण जाणून घेऊया. बऱ्याच वेळेला.
आपल्याला उंटावले शाणे माहीत असतात, बरोबर नाही? आमच्याकडे असंच झालं. माझ्या घरची गोष्ट सांगतो. माझ्या घरात रांजण होता आणि त्यात रेडकाचं मुंडकं गुंतलं. रेडकाचं काढ काढ काढलं तरी ते मुंडकं निघाला. ते उंटावला शाणा बाहेर चालला होता. मला मास्तर कशामुळे खिन्न झालाय? म्हणजे रानात मुंडकं गुंतलं रेडकाचं, कसं काढायचं? मला म्हणला उंटा सकाळ जर आत घेतलं तर मी सांगतो. माझ्या डोक्यात एकच मुंडकं काढायचं होतं. घर पाडून जेसीबीने त्या उंटावल्याला मी घरात घेतलं. घेतल्यानंतर मला काय प्रॉब्लेम आहे? म्हणलं रानात मुंडकं गुंतलंय, काय करूया? म्हणजे मास्तर तुम्हाला एवढं कळत नाही का? म्हणजे मान छाटा. माझ्या डोक्यात मुंडकंच होतं, मी मान छाटली. आता मला काय प्रॉब्लेम आहे? म्हणलं मुंडकं, म्हणलं रांजण फोडा. भेटतात का मोठा विचारे? चला, रामकृष्ण. एकाच्या डोळ्यामध्ये गुप्तता आहे. या तीन भावना ज्यांच्याकडे असतात त्याला संत, महंत आणि वारकरी असं म्हणतात. बघा, हलगीवाले सुद्धा तयार आहे. या दोन आमच्या मातोश्री पुष्प घेऊन अगदी त्याच्यामध्ये उधळण्यासाठी सज्ज आहे. आणि प्रत्येक आगमन बघता अतिथी देवो भव ही आपली महाराष्ट्राची परंपरा आहे. आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करणं, जुन्या काळी त्याला तांबर पाणी, गुळाचा खडा आणि शेंगा दिल्या जायच्या, बरोबर आहे.